महानगरपालिकेच्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना विचारतो, तुमचं शिक्षण तुम्ही घाणवत ठेवलंय का? तुमची बुद्धिमत्ता कुणाकडे घाणवत ठेवली का? आपण आहोत सांगलीच्या गव्हर्नमेंट कॉलनीमधील बसस्टॉपच्या पाठीमागे हनुमान मंदिर आहे. या रस्त्याच्या साईडला इथं जर तुम्हाला बघितलं तर एक चेंबर दिसतो. या ठिकाणी असणं एक बंदिस्त अशी गटर करण्याचं नियोजन केलं महापालिकेनं आणि ते टेंडर संतोष शिंदे नामक व्यक्तीला दिलं गेलंय असं समजतं. आणि संतोष शिंदेनी काम इतका निकृष्ट पद्धतीचं केलं की ती माती काढली आणि हे ढिगारे आहे असे ठेवले. आता तुम्ही हे ढिगारे बघताय, आपण पुढं पुढं जाऊ आणि ढिगारे असेच ठेवल्यामुळं काल रात्री जो वळवाचा पाऊस पडला त्याचा परिणाम असा वाईट झालेला आहे की संपूर्ण चिखलमय हा एरिया बनलेला आहे आणि संपूर्ण चिखलमय एरियामध्ये आज या नागरिकांना ये जा करण्यासाठी अत्यंत वाईट परिस्थितीला तोंड द्यावं लागलं. आता जर बघितलं तर या ठिकाणी हे नागरिक जमा झालेले आणि या नागरिकांनी रोज एक नवीन विषयामध्ये विषय मांडावा म्हणून मला निमंत्रित केलेलं आहे. तर मी या नागरिकांना विचारतो, ही जी आता दयनीय अवस्था निर्माण झालेली आहे, ही माती त्या संतोष शिंदे नामक असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरने वेळेत उचलली नाही, परिणामी हा रोड तुमचा डांबराचा सुद्धा बर्बाद होऊन गेला. परिस्थिती काय होती, तुम्हाला काय वाटतं ती जरा तुम्ही सत्यता सांगा.
तर परिस्थिती अशी होती, हे काम सुरू होण्याच्या अगोदर इथला जो रस्ता होता तो अतिशय सुंदर होता आणि मग हे गटरचं काम सुरू केलं.
छान.
आता जे काम सुरू केलं त्यांनी काम तर केलं, पण इतका धिंगाणा इथं घातलेला आहे की या कामाला कसलीही क्वालिटी नाहीये. आता तुम्ही जर बघितलं इथं जागोजागी चेंबर आहेत आणि प्रत्येक ठिकाणी मातीचे ढीग आहेत.
चेंबर आहेत,
आता ही जी चेंबर आहेत ही चेंबरची पण परिस्थिती तुम्ही बघा, एकही चेंबर रस्त्याच्या लेवलला नाही. परत ह्या मातीचा त्यांनी कसलाही विनियोग केलेला नाही.
आता काका मला एक सांगा, आपण ही परिस्थिती आता तुम्ही सांगितली, पण मी महानगरपालिकेच्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना विचारतो, तुमचं शिक्षण तुम्ही घाणवत ठेवलंय का? तुमची बुद्धिमत्ता कुणाकडे घाणवत ठेवली का? जर का या रोडला एवढा व्यवस्थित होता तो डांबरी रोड, जर तुम्हाला ड्रेनेज करायचं होतं तर त्या ड्रेनेजच्या अवघ्या बाजूला सहा आणि सात फुटावरती तुम्हाला बंदिस्त गटर कोणी करायला सांगितली?
इथल्या कुठल्या नागरिकांची मागणी होती का त्या गटरीची? काहीच नव्हती. जर गट या ठिकाणी ड्रेनेज आहे तर ड्रेनेजच्या बरोबर गटरीचं नियोजन करण्याचं कारण काय? म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. म्हणून मी तुम्हाला विचारतो, तुमची बुद्धी कुठं घाणवत ठेवली का? आणि बुद्धी घाणवत ठेवलेली नव्हती तर एकाच ठिकाणी दोन दोन कामं करण्याची जरूरत काय? म्हणजे तुम्ही करायला गेला एक आणि जो होता कोट्यावधी रुपयाचा जो रोड चांगला त्याची सुद्धा तुम्ही वाट लावली. अरे म्हणजे पैसा जनतेचा आणि बुद्धी तुमची, आणि ही बुद्धी तुम्ही अशी चुकीच्या पद्धतीने वापरता आणि त्याचा परिणाम आम्ही जनता का भोगायची? हे कुठं थांबलं पाहिजे ना. मी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून तुम्हाला आज मी विनंती करतोय, विनंती समजा अगर इशारा समजा, जर का चोवीस तासाच्या आतमध्ये या रोडचा राडारोडा जर का उचलला नाही तर हा राडारोडा आम्ही ट्रॉलीमध्ये भरू आणि सांगली महानगरपालिकेच्या मेन गेटच्या आतमध्ये ज्या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करतात तिथं आम्ही तो डम्पिंग करू. जर तुम्हाला हे आम्ही तिथं राडारोडा आणून डम्पिंग करायचं नको असेल तर तुम्हाला हे उचलावं लागेल, आणि जर उचलला नाही तर तुम्हाला आमचा मुद्दा मान्य आहे, आम्ही राडारोडा तिथं आणून टाकणार, ते तुम्हाला मान्य असं समजेल आम्ही. आणि माझ्या व्हिडिओची दखल घ्यावी आणि चोवीस तासाच्या आत या रोडवरचा राडारोडा काढावा अशी मी ठेकेदार संतोष शिंदे, अगर या भागाचे जेई जे कोण असतील त्यांनी, अगर महापालिकेचे इतर अधिकारी यांनी दक्षता घ्यावी अशी मी त्यांना हात जोडून विनंती करतोय आणि तुम्ही विनंतीला मान द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतोय. धन्यवाद.